हाय, नमस्कार. शाळेतनं आली, धुणं धुतलं, भांडी घासली, म्हणलं चला आता स्वयंपाक करावं. नाही स्वयंपाक केला तर माझी थोरली लेक दुनियाचा सासरवास करते मला. ही करत नाही, ती करत नाही. किती जरी दुखणं आलं तरी करावं तर लागतंयच. माझं खाण्यापिण्याचं काहीच नसतंय बघा. मी इळी इळी म्हणलं तरी उपाशी मरते. मग सोनीकडून वांगी आणली होती ना परवा दिवशी, मग म्हणलं चला त्याचं कालवण करावं म्हणलं. लय मोठी वांगी घेतली, आता त्यात हरभऱ्याची डाळ टाकते आणि सुक्की वांग्याची भाजी बनवते. मला बी आवडते, लेकरांना बी आवडते वांग्याची सुक्की भाजी हरभऱ्याची डाळ टाकून. आणि आमच्यात काय तेवढा आटास करत नाही ती बघा. नुसता लसूण टाकायचा, मिरची पावडर टाकायची, मिरची पावडरच म्हणते या, मसाला टाकायचा, मीठ टाकायचं, हळद टाकायची, झाली बघा भाजी. एक नंबर टेस्टी लागते. त्यात का नाही आटास करत बी नाही आणि 17 इग्न टाकत नाही. असली तर टाकायची कोथिंबीर, नसली तर राहिलं. आता काय कोथिंबीर पण नाही, नुसती लसणाची फोडणी द्यायची आणि करायची भाजी आणि भाकरी थापायच्या. रात्रीच आणली ज्वारी दळून 5-6 किलो. काय आता खायला आम्ही 2-3 लेकरं आणि मी एवढीच आहे. मग काय खायला तेवढं जास्त लागत नाही आम्हाला. सकाळनं लेकरं खाऊन जाते ते, दुपारी शाळेत भात, संध्याकाळी आल्यावर तेवढं जेवते ते. मग सकाळी 2-4 भाकरी, संध्याकाळी 2-4 भाकरी थापल्या की होऊन जातं या. संध्याकाळी कधी कधी तर भाकरीची गरज बी लागत नाही, लेकरं मग भातच खाते ती नुसता. हे पाणी पण आलंय आता, म्हणलं धुणं ढाणं करायचं आहे आपल्याला पण. ते घट नाहीत बसायच्या तर वाटतं आता घट बसायच्या तर. मग गावातलं धुणं सारवण चाललंय सगळं. ते कधी बसत्या तर ती पण मला माहीत नाही बघा. घरातच कॅलेंडर नाही तर मला कसं माहिती पडायचंय. आता मला कशामुळं माहिती पडलं, कारण एवढा उशीर आमच्या इथं पाणी राहत नाही. आज लय उशीर पाणी राहिलं, त्याचा अर्थ गावात धुणं सारवण चालू झालंय. तर मला मी घडबे बसवत नाही आणि उपास पण धरत नाही. पण माझी तयारी कशासाठी असते तुम्हाला सांगते की, माझी तयारी असते या ह्याची दसऱ्याची. दसऱ्यासाठी आपली स्वच्छता करायची, साफसफाई करायची. आणि आराधना पण लय मोठ्या येतात बरं का, वर्षानुवर्षी येतात बघा माझ्या इथं. येतात, गाणी म्हणतात, शाबू शेंगदाणं पैसे घेऊन जातात माझ्याकडून.
आता येत्यात तर या म्हणतात गाणे फिणे काय त्यांचं असतं ती घेत्यात, वर्ष ना वर्ष येतात. मी काय उपास धरत नाही, घट बसवत नाही, तरी पण येतात. आल्यावर मी काय त्यांना अडवत नाही. तर चला आता आपल्याला स्वयंपाक ही करायचा. मला कमेंटमध्ये सांगा तेवढं बरं का, घट कधी बसायच्यात आणि दसरा कुणवारी आहे ती बी सांगा. काय कुठं जात नाही बघा देवा धर्माला, घरात देव नाही धर्म नाही काय नाही, त्याच्यामुळं आपल्याला तसलं काय माहिती पडत बी नाही. सण आला काय गेला काय. तर काय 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 आहे त्या बाया त्यांच्या भाषेमध्ये हिंडफिरी आहे त्या, हिंडून फिरून हिंडून फिरून का नाही अक्षरशः कोणचा सण आला आणि कोणचा गेला आणि गावात काय झालं आणि काय घडलं हे ध्यान द्यायला सुद्धा माझ्या का नाही लक्षात राहत नाही, तेवढी सवडच गावत नाही मला. <laughs> जाऊ दे आता आपल्याला स्वयंपाक ही करायचा, लेकरं येते नाही आता अजून का नाही स्वयंपाक केला की लगेच सण्याला वसवस करत आणायला जायचं. आता पुरी आल्यावर पाणी राहिलं तर ठीक आहे, नाही राहिलं तर मग गेलं. मला वाटत होतं 2-3 दिवसानं करावं धुणं सारवण, पण लेकरं आहे ती ना मग हाताखाली करू ही लागते ती, कारण ह्या सगळ्या बायांचं व्हायचं आणि पुन्हा माझ्या एकटीसाठी कोण पाणी चालू करायचं, नाही होत तसं. आणि अजून एक सांगायचं होतं तुम्हाला की ती पिशवीभर एका ताईनं साड्या लय मोठ्या दिलत्या, एवढ्या साड्या दिल्या होत्या. मी ठेवलं मला ड्रेस काढून, कारण ड्रेस आणि साड्या होत्या. मग म्हणलं त्या मला म्हणत होत्या की राधाताई साड्या लय आहेत त्या आणि ड्रेस पण आहे, तर मग म्हणलं बारकं ड्रेस असलं तर आपली छोकली घालन आणि <coughs> साड्यांचा तर काय विषयच नाही. मग मी काय म्हणलं द्या म्हणलं काय असतील ते. त्यांना सांगितलं होतं कुणाला तरी दे म्हणून साड्या हे ड्रेस. त्यांना वाटत होतं की मी घालल का नाही, मला सांगावं का नाही, पण त्यांना लोकाला दे म्हणल्या होत्या. पण परतच्याला मला म्हणल्या की ड्रेस चांगले आहेत बा तुमच्या छकुलीला घालायला द्यायचं असलं तर. बाई.